बिल आहे.
दानवे साहेब, तुमचा आक्षेप पूर्ण झाला का?
नक्ष हे पहा सभापती महोदय, हे बिल कशा विरुद्ध आहे? नक्षलवादा विरुद्ध आहे. हे नक्षलवादा विरुद्ध हे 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 कसं बोलतात हे? नाही चला, आमचा या बिलाला सभापती महोदय विरोध आहे, आमचा आमचा विरोध आहे या सगळ्याला.
अरे अनिल परब साहेब, तुम्ही सांगा.
पण त्याच्यात काहीच चुकीचं बोलले नाही त्यांनी, त्यांचे विचार मांडलेत ना.
सभापती महोदय, सभापती महोदय,
तुम्ही उगाच आरडाओरडा काय करता? काय हे चाललंय? अहो पण मध्येच असा आक्षेप घ्यायची पद्धत नाहीये. विधेयकात काहीच आक्षेपार्ह बोलले नाहीयेत ते. प्रसाद लाड प्रसाद लाडांना पूर्ण करू द्या ना. प्रसाद लाडांना पूर्ण, अहो त्यांना बोलू द्या ना, त्यांचं पूर्ण करा ना.
मला त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे आता.
बरं बोला दानवे, बोला, चला एक मिनिट थांबा,
सभापती महोदय.
सभापती महोदय, सभापती महोदय,
दोन मिनिट. आता त्या आता माझा अधिकार वापरू द्या थोडा. आणि हे पहा दानवे साहेब, तुम्ही एक मिनिट म्हणजे एक मिनिट बोला, परत एक मिनिट म्हणजे थोडक्यात बोला.
अ मी एकच मिनिटात बोलतो.
हा बोला बोला बोला.
माझा मुद्दा एवढाच आहे, माझा सभापती महोदय, माझा मुद्दा एवढाच आहे की यांचं पोटातलं ओठात येतं हे असं बोलले.
हा शांतता ठेवा, खाली बसा सगळे जागेवर.
शिवसेना प्रमुखांनी ज्या विचारसरणीला मारलं, मारलं म्हणजे काय? म्हणजे याचाच अर्थ त्या विचारसरणी विरुद्ध हे बिल आहे का? हे बिल त्या विषयी आपण नक्सलाईट विषयी बोलतो का वेगळ्या विषयी बोलतोय?
बरं
मग आपण नक्सलाईट विषयी बोलतो का कोणत्या विषयी बोलतोय?
बरं तुमचं पूर्ण करा, तुमचा पूर्ण करा.
हा माझा मुद्दा आहे. आणि तुम्ही शिवसेना प्रमुखांनी या विचार,
तुमची भाषणं झाली आहेत आता, तिघांची आरडाओरडी करायची नाही ऍक्च्युली तुम्ही.
तर मग मला बोलू, मग ते असं काही बोलणार का?
ब त्याचं पूर्ण ऐकून, अरे दाने करा हो, त्यांना बोलू द्या ना, प्रसाद लाडांना बोलू द्या ना, तुम्ही असं काय करता?
शिवसेना प्रमुखांनी या विचारसरणीला मारलं म्हणजे कोणत्या विचार? हे नक्सलाईट विरुद्ध आहे ना हे बिल?
बरं झालं का दानवे साहेब तुमचा आक्षेप?
मग हे नक्सलाईट विरुद्ध बिल आहे.
दानवे साहेब तुमचा आक्षेप पूर्ण झाला का?
नक्स हे पहा सभापती महोदय, हे बिल कशा विरुद्ध आहे? नक्षलवादा विरुद्ध आहे. हे नक्षलवादा विरुद्ध हे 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 कसं बोलतात हे?
बरं ठीक आहे, हां
नाही चला, आमचा या बिलाला सभापती महोदय विरोध आहे, आमचा आमचा विरोध आहे या सगळ्याला, आमचा विरोध आहे याला, आमचा विरोध आहे याला.
मी दहा मिनिटासाठी सभागृह स्थगित करते. दहा मिनिटासाठी कामकाज थांबवलंय.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.